तासगाव सांगली मार्गावर कवठे एकंद गावच्या हद्दीत हॉटेल सई तुळजासमोर कारला दुचाकीची धडक बसून भीषण अपघात झाला. या अपघातात डंपरखाली सापडून खरसुंडी तालुका आटपाडी येथील दुचाकीस्वार जागीच ठार झाले, तर त्यांच्या पत्नी जखमी झाल्या. मुलीला भेटण्यासाठी जात असतानाच काळाने घाला घातला. खरसुंडी गावात मनमिळावा स्वभाव असलेले साईनाथ वडापाव या दुकानाचे मालक व बाळूभाई या नावाने परिचित असणारे बालेखान तांबोळी त्यांच्या दुचाकीवरून पत्नीसह सांगली येथे मुलीला भेटण्यासाठी मंगळवारी सकाळी निघाले होते. कवठे एकंद गावच्या हद्दीत त्यांच्या पुढे सांगलीकडे जाणारी एक ST bus होती. त्यामागे टाटा टियागो कार नंबर MH 42 AG 9968 होती. बस चालकाने वेग कमी केल्याने कार चालकानेही आपला वेग कमी केला. दरम्यान पाठीमागून येत असलेल्या बालिकान तांबोळी यांच्या दुचाकीची धडक कारला बसली. यामध्ये तांबोळी यांच्या पत्नी रस्त्यावर पडल्या. दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने बालिकान तांबोळी यांची दुचाकी सांगलीकडून तासगावकडे येत असलेल्या डंपरच्या पुढील चाकाखाली सापडली, तर डंपरच्या मागील चाकाखाली तांबोळी सापडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. खरसुंडी परिसरात बाळूभाई नावाने प्रसिद्ध असणारे बालेखान तांबोळी यांच्या अपघाती निधनाच्या वृत्ताने खरसुंडी स्टँड परिसरातील सर्व दुकाने बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.